नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं या आपल्या हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. गेल्या अनेक दिवसापासून आपणाला पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाला उघडीप दिसत आहे. कुठेतरी विरळ स्वरूपामध्ये आपणाला पाऊस दिसत आहे, पण सर्वदूर असा पश्चिम महाराष्ट्रात पाऊस आपणाला गेल्या अनेक दिवसापासून दिसून आलेला नाही. सध्या महाराष्ट्रामध्ये पाऊस हा विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचे काही जिल्हे, कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये आपणाला पाऊस दिसून येत आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक दिवसापासून आपणाला पाऊस दिसून जरी आला नसला तरी येत्या दोन ते तीन दिवसापासून परत एकदा पश्चिम महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होण्यासाठी अनुकूल वातावरण बनलेलं आहे. तरी आज सायंकाळपर्यंत पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये पाऊस आपणाला दिसून येऊ शकतो. त्यामध्ये पुणे विभाग, पुणे विभागातील जिल्हे, पुणे शहर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यामध्ये आपणास आज सायंकाळी मध्यरात्रीपर्यंत अनेक जिल्ह्यातील तालुक्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी आपणाला दिसून येऊ शकतात. त्यामध्ये सातारा जिल्ह्याचा भाग असेल, धाराशिव असेल, लातूर असेल, बीड, परभणी या जिल्ह्यामध्ये आपणाला पाऊस दिसून येऊ शकतो. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ, कागल, शाहूवाडी, पन्हाळा या भागात आपणाला आज सायंकाळपर्यंत पाऊस दिसून येऊ शकतो. तसेच सांगली भागातील कवठे महांकाळ, जत आणि सांगलीचा आजूबाजूचा परिसर, मिरज, वाळवा, इस्लामपूर, आष्टा या भागात आज आपणाला पाऊस दिसून येऊ शकतो. तसेच सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, मंगळवेढा, करमाळा, बार्शी, माढा या तालुक्यातील अनेक भागामध्ये आपणाला आज पाऊस दिसून येऊ शकेल. आजचा हा पाऊस सोलापूर, सांगली जिल्ह्यासाठी विरळ स्वरूपात असू शकतो. सर्वदूर असा पाऊस नाही. आपण ज्या भागाचे नाव घेतले आहेत त्या भागात पाऊस येऊ शकतो. तसेच आजूबाजूच्या परिसरात सुद्धा पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. पण आजचा हा पाऊस सर्वदूर असणार नाही. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये पावसाला मोठ्या स्वरूपात सुरुवात होईल. तीही आपण अपडेट देऊच. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.